भुजबळ साहेबांचे अत्यंत विश्वासू सरसेनापती, आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपांना खैरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश जावळे, पंकज भांबारे, समीर दीक्षित आणि दीपक पवार, मित्रमंडळ येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील मुक्तीभूमीला अभिवादन करत दलित बांधवांचा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेनं आगेकूच झाला आहे. परभणी येथील घटनेदरम्यान दलित बांधवावर झालेले अत्याचार तसेच पोलीस कस्टडी दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी याची झालेली हत्या याचा निषेध करण्यासाठी परभणी येथील दलित बांधवांनी परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढला आहे. तब्बल अठरा दिवसांचा प्रवास करत हा लॉंग मार्च येवल्याच्या मुक्तीभूमी येथे दाखल झाला असून मुक्तीभूमीला अभिवादन करत लॉंग मार्च मुंबईच्या दिशेनं निघालेला आहे. अठरा फेब्रुवारी रोजी मुंबई मंत्रालय येथे हा लॉंग मार्च धडकणार असून या ठिकाणी न्याय न मिळाल्यास हा लॉंग मार्च दिल्लीच्या दिशेनं निघणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
परभणीमध्ये अकरा डिसेंबरला ज्या बंदमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामध्ये आमचे भीमसैनिक अ, शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांची पोलिसांच्या मारामुळे हत्या झाली. त्याच्या निषेधार्थ आम्ही न्याय मागण्यासाठी आम्ही परभणी ते मुंबई ह्या ठिकाणी लॉंग मार्च काढलेला आहे. या सर्व हत्या प्रकरणात परभणीच्या दंगलीमध्ये आर एस एस आणि शिवप्रतिष्ठान या संघटनेचा हात असल्यामुळे त्यांची ह्या ठिकाणी चौकशी करून त्या सर्व जातीवादी संघटना बंद करण्यासाठी सुद्धा आमची मागणी असून आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही मुंबईपर्यंत थांबणार नसून आम्ही दिल्लीपर्यंत सुद्धा जाणार आहेत. कारण महाराष्ट्रातील देशामध्ये सध्या बौद्ध, मुस्लिम आणि एस सी एस टीचे लोक असुरक्षित आहेत आणि सध्या ह्या देशामध्ये बौद्ध आणि मुस्लिमांना असुरक्षित वाटल्यामुळं आमचा हा लॉंग मार्च आहे. कुठंतरी संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे, त्यांना प्रतिसंविधान निर्माण करायचं आहे आणि बाबासाहेबांचं संविधान या ठिकाणी सर्व जाती धर्माला घेऊन चालते, ते संविधान नष्ट करून हिंदू राष्ट्राच्या दिशेनं भारताची ही वाटचाल आर एस एस आणि या सर्व जातीवादी संघटना करत आहेत. आज आम्ही येवला इथं आहेत. बाबासाहेबांनी ह्या ठिकाणी सुद्धा धर्मांतराची घोषणा केली होती आणि नाशिकमध्ये सुद्धा काळाराम मंदिराचा सत्याग्रह के- केलेला आहे. अशा पवित्र भूमीमध्ये आम्ही ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला न्याय मागत आहोत. आमची विनंती आहे की आम्हाला फक्त न्याय आणि न्यायच मिळाला पाहिजे. धन्यवाद.
सुरू झालेला हा लॉंग मार्च आम्ही आमच्या आया बहिणीच्या जीवावर समोर जात आहोत. हा लॉंग मार्च आज नाशिक जिल्ह्यात पोहोचला असून येवला या ठिकाणी क्रांतीभूमी या ठिकाणी आम्ही वंदन नतमस्तक होऊन पुढच्या दिशेने एक पुढच्या दिशेने आमची वाटचाल असणार आहे. जवळपास अठरा अठरा तारखेला मुंबईमध्ये आम्ही मंत्रालयावर आमचा हा मोर्चा मंत्रालयावर घेऊन जाणार आहोत. त्या ठिकाणी आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर त्या ठिकाणाहून आम्ही दिल्लीकडे आगेकूच करणार आहोत.
लॉंग मोर्चा परभणी येथून आम्ही येवला येथे मुक्कामी आम्ही येथे आता मुक्काम करणार आहोत. आमचे आमचा आमचा मोर्चा हे मुंबई येथे अ, धडक मंत्रालयामध्ये धडकणार आहे. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाहीत. आम्ही तिथं नाही मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही दिल्लीला सुद्धा आम्ही धडकणार आहोत. आम आम्हाला तिथं मागण्या नाहीत, आम्ही आत्मदहन करून घेतो. आमच्या लाशी गेल्या तरी आम्ही आम्ही हे करणार नाहीत, माघार घेणार, वापस घेणार नाहीत. आमच्या मागणी पूर्ण केल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही.
आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचे सरसेनापती तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपांना खैरे आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर मोहन शेलार आणि प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, येवला.